करायचा. सुटला.
गाडी क्रमांक या मैदानातील एकोणीस सुटला. सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं भिवरीकरांचं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक एकोणीस पळतोय. सुंदर अशी लढत चालवली, अतिशय सुंदर अशी गाडी पळतोय पडयाळ. अतिशय सुंदर आणि पुरंदरचा निर्वाद वर्चस्व. वळवा चला आप्पा, वीस वळवा, वीस बैलगाडी मालक गाड्या वळून घ्या, वीस वाले.
या ठिकाणी जुने आणि जाणते प्रसिद्ध बैलगाडा मालक प्रकाश निवृत्ती कटके अण्णा यांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे. त्यांचं अखिल चरणेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं हार्दिक असं स्वागत.
उचला पाय उचला गाडीवाली.
गाडी क्रमांक एकोणीसचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी.